puneloksabha मतदारसंघामध्ये Congress, Rashtrawadi Congress, People Republican Party आणि मित्र पक्षांचा उमेदवार आज अखेर जाहीर झाला. पुणे लोकसभा मतदारसंघातनं माजी आमदार mohan joshe यांची उमेदवारी निश्चित करण्यात आल्यानंतर congress भवनमध्ये कार्यकर्त्यांमध्ये एकच उत्साह निर्माण झालेला होता. या उत्साहामध्ये congress भवनामध्ये आज त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. सर्व कार्यकर्ते एकजुटीने या ठिकाणी एकत्रित आलेले होते आणि congress आणि राष्ट्रवादीचे प्रमुख जे कार्यकर्ते आहेत हे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि वरिष्ठ नेते हे सर्व आज congress भवनला होते. त्या सर्व नेत्यांमध्ये मोहनदादा जोशींनी त्यांना जे उमेदवारी मिळाली त्याबद्दल त्यांचं जे मत प्रकट केलेलं आहे हे आपण आता बघणार आहोत. हे त्यांनी जे मत congress भवनमध्ये तिकीट मिळाल्यानंतर प्रथम जी प्रतिक्रिया दिली ती आता आपल्यासमोर आहे.
शहरामध्ये भारतीय जनता पार्टीने कुठल्याही विकासाचं काम केलं नाही. लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या आणि यापूर्वीच्या काळामध्ये गेल्या 15 वर्षामध्ये खासदार सुरेश कलमाडी पुणे शहराचे नेते असताना त्यांनी जे विकासाचं काम केलेलं होतं त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं प्रगती या भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी केलं नाही आणि म्हणून त्यांना उमेदवार या ठिकाणी बदलावा लागला. हा माझा पहिला विजय आहे. त्यांना पालकमंत्र्याला या ठिकाणी उभं राहावं लागलं, हा माझा दुसरा विजय आहे. आणि माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता जो पुणेकर आहे, सच्चा पुणेकर आहे आणि पुणेकरांच्या प्रश्नासाठी सातत्याने पुणेकरांचा चेहरा असलेला मी mohan joshe निश्चितपणे लोकसभेमध्ये जाईल हा मला या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. माझे सहकारी अरविंद शिंदे असतील, अभय छाजेड असतील, आमचे प्रवीणदादा गायकवाड असतील, उल्हासदादा असतील, आमदार अनंत गाडगे असतील, बाळासाहेब शिवरकर असतील, गोपाल तिवासी असे माझे अनेक सहकारी की जे या ठिकाणी इच्छुक होते, परंतु आमचे पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष रमेश बागवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नेत्यांनी एक गोष्ट घेतलेली होती की उमेदवारी कोणाला जरी मिळाली तरी काँग्रेसचा उमेदवार लोकसभेमध्ये विजयी करायचा, हे आम्ही सर्वांनी ठरवलं होतं. आणि आज माझ्या या निवडीमुळे पुणे शहरातील काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी तर माझं स्वागत केलंच आहे, परंतु आज पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एखाद्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याची उमेदवारी झाल्यानंतर पुणे शहराच्या प्रमुख चौकामध्ये मतदारांनी पेढे वाटून माझा आनंद उत्सव साजरा केला, ही माझी विजयाची पावती आहे असं मी या ठिकाणी समजतो.
ज्यांनी खुर्ची लावली घेतली बसायला त्यांनी लाईनीत त्या लाईनीतच बसायचे. आणि मध्ये पलीकडे खुर्ची न्यायची नाही. माननीय कॅन्टोन्मेंटचे माजी अध्यक्ष मनीष यांना विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी यायचंय. माईकमध्ये संपर्क साधावा.